सांगली जिल्ह्यातून जाणाऱ्या नियोजित शक्तीपीठ महामार्गामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होणार नाही यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करीन. तसेच महामार्गामुळे शेतकऱ्यांचे विशेषतः बागायती जमिनीचे नुकसान होऊ नये यासाठी मुख्यमंत्र्यांची तातडीने भेट घेऊन त्यांच्याशी सविस्तर चर्चा करेन, असे आश्वासन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी दिले आहे. शक्तीपीठ महामार्ग शेती बचाव कृती समितीच्या शिष्टमंडळाने आमदार गाडगीळ यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. आमदार गाडगीळ म्हणाले, मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून या विषयाबाबत तोडगा काढण्याचा प्रयत्न करीन. शेतकऱ्यांच्या सोबतच मी आहे. कॉम्रेड उमेश देशमुख यांच्या नेतृत्वाखालील या शिष्टमंडळात प्रवीण पाटील, उत्तम शिंदे, पांडुरंग गुरव, रघुनाथ पाटील, गजानन हरगुडे, विक्रम हरगुडे, राजेश पाटील, अधिकराव शिंदे, राजीव एडके, श्रीकांत पाटील, दिगंबर शिंदे, अनिल कोकाटे, सुधाकर पाटील, उमेश एडके, उत्तम शिंदे, प्रशांत शिंदे यांचा समावेश होता. शक्तीपीठ महामार्गामुळे शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान होणार आहे. विशेषतः बागायत जमिनी महामार्गात गेल्यामुळे हे नुकसान गंभीर स्वरूपाचे असेल, असेही शिष्टमंडळाच्या वतीने आमदार गाडगीळ यांना सांगण्यात आले. शिष्टमंडळाने दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की यापूर्वी मुख्यमंत्री फडणवीस या तसेच महायुतीचे सर्व नेते यांना शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याबाबत निवेदन देण्यात आले होते. तसेच अनेकदा आंदोलनही झाले आहेत, परंतु शासनाने पुन्हा एकदा महामार्ग करण्याचा इरादा जाहीर केला आहे. आमदार गाडगीळ म्हणाले, महामार्गामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होऊ नये यासाठी मी माझ्या परीने आटोकाट प्रयत्न करीन. त्यासाठी मुख्यमंत्री फडणवीस तसेच संबंधित मंत्री आणि अधिकारी यांच्याशीही चर्चा करून पाठपुरावा करीन. मी शेतकऱ्यांचा प्रतिनिधी आहे, त्यामुळे मला शेतकऱ्यांच्या प्रश्नांची आणि अडचणींची पूर्ण जाणीव आहे. महामार्गामुळे शेतकऱ्यांचे विशेषतः बागायती जमिनीचे नुकसान होणार नाही यासाठी माझा सातत्याने प्रयत्न राहील. आमदार गाडगीळ म्हणाले, शक्तीपीठ महामार्ग संदर्भात मी तातडीने मुख्यमंत्री फडणवीस यांची मुंबईत भेट घेणार आहे.